shreeswamisamart, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपला आजचा विषय आहे 13 मार्च होळी पौर्णिमा, करा नारळाचा हा प्रभावी उपाय, 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होईल. तर तो उपाय कोणता आहे आज आपण पाहणार आहोत. येत्या 13 मार्चला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो वाईटावर चांगल्याचे विजयांचे प्रतीक आहे. यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा 13 मार्चला सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 14 मार्चला दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे होळी दहन 13 मार्च रोजी केले जाईल. 13 मार्च रोजी रात्री 11 वाजून 26 मिनिटापासून ते 12 वाजून 30 मिनिटापर्यंत होळी दहनाचा शुभमुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण 1 तास 4 मिनिटे हे आपल्याला मिळणारे आहेत. आर्थिक धार्मिक दृष्टीने होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या होळीच्या दिवशी धृती योग, शूल योग असणार आहे. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या काळात ज्या लोकांचा जन्म होतो ते लोक फार ध्येयवान असतात. त्याचबरोबर या योगावरती जे काही उपयोग केले जातात तर ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. आणि म्हणजेच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी होळीला काहीच नाही केले तरीही चालेल, पण हा एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने घरातील दुःख, दारिद्र्य नष्ट, दोष, इडा नष्ट होऊन माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल. तर असा हा एक नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये ती तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे प्रत्येक घरामध्ये हा उपाय आवर्जून करा. उपाय हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. होळीच्या दिवशी सायंकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12, 12:30, 1 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. नारळ हे हिंदू धर्मात शुभ आणि पवित्र मानले जाते. विशेष करून या नारळाला श्रीफळ या नावाने सुद्धा ओळखले जाते. नवीन कामाची सुरुवात, पूजा, धार्मिक विधीमध्ये आपण हा नारळ वापरत असतो आणि म्हणून त्या नारळाला समृद्धी, यश आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते.
नारळ हे शुभ आणि पवित्र मानले जाते आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्यामध्ये नारळ हा वापरला जातो. नारळाला श्रीफळ म्हणून ओळखले जाते, जे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असल्याचे सांगितले जाते. नारळ हे सर्व देवतांचे आवडते फळ मानले जाते. नारळाचा बाहेरचा भाग अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि आतील पांढरा भाग हा शांततेचे प्रतीक मानला जातो. म्हणून नारळ फोडणे म्हणजेच आपण आपल्या अहंकाराचा त्याग भगवंताच्या चरणी अर्पण करत असतो आणि म्हणूनच आपल्याला या होळीच्या दिवशी एका नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरातील व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरातल्या कोणत्याही व्यक्तीची प्रगती होत नसेल, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसाय आणि त्यामध्ये वृद्धी होत नसेल, सतत घरामध्ये वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, यामुळे घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाची आर्थिक अडचणी तुम्हाला येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल आणि कोणी घराला करणी बाधा नजरबाधा केलेली असेल तर या उपायाने यासारखे दोष जे आहेत तर ते नष्ट होतील. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची 2 ते 3 पानं टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे. या दिवशी चुकूनही आणि पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करू नये असं सांगितलं जातं. इतर तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. यानंतर सायंकाळी तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती देखील एक दिवा लावायचा आहे. या दिवशी बघा, ज्या नकारात्मक शक्ती असतात तर त्या जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्या आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करू शकतात. आणि जर एक दिवा हा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ही आपल्या घरापासून दूर राहतात. या वाईट शक्तीचा प्रभाव हा आपल्या कुटुंबावरती होत नाही. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकते. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे.
ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. नारळ सोलायचा नाही, तसाच घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. यानंतर हा नारळ घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. 11 वेळा 21 वेळा तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हातामध्ये हा नारळ घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे 11 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळा नारळ घ्यायची गरज नाही. एकच नारळ हा घरातील सर्व व्यक्तीवरून उतरून घ्यायचा आहे. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला हा नारळ उतरून घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. घरातील प्रत्येक भिंतींना टच करायचा आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 11 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याच प्रकारे ओवाळून घ्यायचा आहे, उतरून घ्यायचा आहे. आणि यानंतर जिथे कुठे आपल्या घराच्या आजूबाजूला पेटती होळी आहे तिथे घेऊन जायचं आहे आणि हा नारळ हातामध्ये घेऊन तुम्हाला होळीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि हा नारळ तुम्हाला होळीमध्ये दहन करायचा आहे, होळीमध्ये अर्पण करायचा आहे. होळीमध्ये हा नारळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला मनोभावे होळीला प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही त्रास आहे, जे काही दुःख आहे तर ते या होळीमध्ये जळून नष्ट होऊ दे आणि लक्ष्मीच्या कृपेने माझ्या घरातील भरभराट होऊ दे अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहेत. अतिशय प्रभावी उपाय आहेत, यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. 100% तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी असतील तर त्या दूर होतील. त्याचबरोबर दर पौर्णिमेला आपण एक प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करत असतो, तो म्हणजे कपूर होम. या दिवशी तुम्हाला घरामध्ये कपूर होम देखील करायचा आहे. हा कपूर होम करण्यासाठी सुद्धा एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती जितक्या कापराच्या वड्या बसतील तितक्या कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. नारळ हा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवा. ती प्लेट हातामध्ये घ्या आणि यानंतर त्या नारळावरती जितक्या कापराच्या वड्या बसतील तितक्या कापराच्या वड्या ठेवायच्या आणि त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. कापूर हा शांत झाल्यानंतर तो नारळ तुम्ही होळीमध्ये दहन करू शकता किंवा तुम्ही पुढच्या पौर्णिमेला पुन्हा असा कपूर होम तुमच्या घरामध्ये करणार असाल तर तो नारळ एका पिशवीमध्ये बांधून घरामध्ये एखाद्या जागेवरती ठेवून द्या. पुढच्या पौर्णिमेला किंवा अमावस्याला पुन्हा तोच नारळ तुम्ही कपूर होम करण्यासाठी वापरू शकता. तेव्हा या नारळाला तडा जाईल तेव्हा तो नारळ तुम्ही विसर्जित करू शकता किंवा मातीमध्ये तुम्ही पुरून दिला तरीसुद्धा चालेल. तसा हा कपूर होम देखील तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय केल्यामुळे घरातील भांडणे, नकारात्मकता, वाईट शक्ती नष्ट होऊन आपल्या घराची मुलांची पतींची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर तुम्हाला या होळीच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये एक नारळ आवर्जून फोडायचा आहे. या दिवशी मारुतीला नारळ फोडणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे जीवनातील संकट, अडचणी हे कमी होतात. तर शक्य असेल तर तुम्ही हा एक उपाय देखील आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. सोबतच आपल्या wow seema या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.